सागर सिमेंट व एम के फाउंडेशनच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी कर्मयोगी अप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन, साखर कारखान्याजवळ, होटगी रोड, सोलापूर येथे दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. सदर कार्यक्रमात श्री श्र ब्र शिवपुत्र महास्वामीजी, वेदमूर्ती महांतेश हिरेमठ, धर्मराज काडादी, दत्तात्रय मुळे, आनंद लोणावत यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तरी दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व मुख्याध्यापकांसह शिक्षकांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसह उपस्थित राहावे, असे आवाहन एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी केले आहे. समाजातील वंचित व उपेक्षित विद्यार्थ्यांना विशिष्ट उंची गाठेपर्यंत संघर्ष करावा लागतो, पण एकदा अपेक्षित उंचीवर पोहोचलेत की आयुष्यातील अनेक समस्या ती उंचीच सोडवते. या धर्तीवर गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवाहात आणणे ही मोठी जबाबदारी आहे. या जबाबदारीची जाणीव ठेवून दरवर्षी एम के फाउंडेशनच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे लाखो विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन महत्त्वपूर्ण वाटा उचलतात. जून महिन्याच्या सुरुवातीला शाळा सुरू होतात, विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम होतो. विद्यार्थ्यांच्या समर्थनार्थ असा अप्रतिम कार्यक्रम घेऊन समाजातील सर्वच क्षेत्रातून महादेव कोगनुरे यांचे कौतुक होत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.